स्वयंसेवक आणि आजच्या कार्यक्रमास विशेष उपस्थित राहिलेले, म्हणजे 17 सप्टेंबरच्या झेंडावंदनच्या कार्यक्रमास विशेष उपस्थित राहिलेले देशभक्त, आजचा दिवस हा एक शुभ दिवस आहे आणि तो दोन अर्थाने. एक, आज भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा वाढदिवस आहे, तर त्यांना या प्रसंगाच्या निमित्ताने मी शुभेच्छा देतो आपणा सर्वांतर्फे आणि अशी ईश्वराकडे प्रार्थना करतो की त्यांना दीर्घायुष्य लाभो, स्वास्थ्य लाभो आणि त्यांच्या हातून देश व धर्म त्याचं कार्य घडो. दुसरं, जे आत्ताच आपण झेंडा चढवला स्वातंत्र्याचा, तो 17 सप्टेंबर, आणि याही दिवसाचं महत्त्व आपण जाणता. माझ्या भाषणाला सुरुवात करण्यापूर्वी मी हे सांगू इच्छितो की या विषयावर साधारणतः 2018 पासून मी अभ्यास करतो आणि त्या अभ्यासाअंती मला जे काही समजलं, अवलोकन झालं, ते प्रकट करता यावं, अभिव्यक्त करता यावं म्हणून मी एक पुस्तक लिहिले आणि ते पुस्तक आपल्या या कार्याला कार्य करणाऱ्या नेत्यांना भेट द्यावं म्हणून मी इथं आणलेलं आहे. ते सगळ्यांच्या हातात येते. हैद्राबाद संस्थानाच्या अत्याचारातून मुक्त होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी संघर्ष केला, युद्ध केलं, त्याग केला, बलिदानही दिलं, अशांचा पूर्ण इतिहास बाहेर आला नाही. फार उशिरा, म्हणजे जवळपास 60-70 वर्षानंतर तो इतिहास बाहेर काढण्याचा काहींनी प्रयत्न केला.
परंतु त्या इतिहासाचं वर्णन करीत बसणं म्हणजे जणू एक पीडिताची कथा, दुःखिताची गाथा एवढंच त्याचं स्वरूप राहता कामा नये. कारण ज्या दृश्य घटना घडत होत्या त्याच्या पाठीमागं जे काही राजकारण चालत होतं, जे काही ज्याला कूटनीती किंवा खलबतं म्हणतो आपण, तेही आपल्यासारख्या अभ्यासकाला माहीत असणं आवश्यक आहे. आणि मग ते मांडायचं कसं, तर त्याला मी एक विधा वापरली, त्याचं नाट्य रूपांतर केलं. तर हे जे पुस्तक आहे हे नाटकाच्या स्वरूपात आहे. ते नाटक आहे, कला आहे म्हणून काल्पनिक आहे असे समजू नका. त्याला सत्याचा आधार आहे आणि त्यातून जे काही पात्राच्या तोंडातून जे काही वदविलं गेलेलं आहे ते अगदी तसंच असलं पाहिजे, हे त्यांचं व्यक्तित्व आणि कर्तृत्व यावरून समजून येईल. तेव्हा मी आपल्याला अशी विनंती करतो की आपण ते पुस्तक जरूर वाचावं. तिसरी गोष्ट, धर्म आणि देश यासंबंधी एकत्रित विचार करणारे भारतामध्ये फार कमी संस्था आणि संघटना आहेत. एकतर ते धार्मिक आहेत, केवळ धर्म, धर्मशास्त्र, उपासना, परंपरा यातच गुंतलेले आहेत. आणि बाकीचे जे राजकीय पक्ष आहेत त्यांना सत्ता मिळवायची आहे आणि त्यांच्या कल्पनेप्रमाणे या देशामध्ये राज्य चालवायचं आहे. त्यांचा धर्माशी संबंध नाही, किंबहुना ते धर्मालाच नकार देतात, कारण धर्म म्हणजे रिलिजन एवढंच त्यांना माहिती आहे. आणि जेव्हा डाव्या विचाराचं जगभर प्रसार होऊ लागला, प्रचार होऊ लागला, त्यामुळं खूप लोक त्याकडे आकर्षित झाले आणि धर्माला त्याज्य मानू लागले. अशा परिस्थितीमध्ये दोन संघटना भारतामध्ये खंबीरपणे उभ्या राहिल्या, ती म्हणजे पहिली आर्य समाज आणि दुसरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. या दोन संघटनांचा मला खूप आदर आहे. शास्त्र आणि स्वाभिमान हे मी आर्य समाजाकडून शिकलो, सेवा आणि संघटन हे मी RSS कडून शिकलो. या दोन्ही संघटनाचं कार्य मी अनेक वर्षापासून पाहतो आहे. मी प्रत्यक्ष जरी त्यात सहभागी नाही होता आलं तर अप्रत्यक्षरित्या या कार्याला जमेल तेवढी मी मदत करतो, त्यात सहभाग नोंदवतो. तर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे वळूया.
कोणत्याही देशाचा किंवा समाजाचा इतिहास जाणून ते दोन अंग आहेत, दोन स्टेप्स, दोन चरण मानता येईल. पहिला, जे घडलं, registration of events and persons involved in it. ज्या घटना घडल्या त्या कशा घडल्या आणि त्यामध्ये सहभागी झालेले प्रत्यक्षदर्शी लोक कोण होते, हा झाला इतिहासाचा पहिला भाग. दुसरा भाग आहे analysis and evaluation of the events. ज्या घटना घडल्या त्याचं विश्लेषण करणे आणि त्याचं मूल्यांकन करणे, की जेणेकरून पुढच्या पिढीला त्यापासून काही बोध घेता येईल. इतिहासाचा शोध घेणे पुरेसं नाही, त्याचा बोध घेणं आवश्यक आहे. आणि मग असा इतिहास हा लोकांसमोर आला पाहिजे. दुर्दैवानं आला नाही. तो आणण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. आज अनुकूल परिस्थिती आहे की सत्याची बाजू मांडणारं किंवा त्या बाजू मांडणाऱ्या लोकांना साथ देणारं राजकीय सत्ता उपलब्ध आहे. आणि दुसरं, सोशल मीडिया म्हणजे इंटरनेट आल्यामुळं प्रत्येकाला आपलं मत प्रकट करण्याचा एक संधी मिळालेली आहे. तर या संधीचा फायदा आपण घेतला पाहिजे. तर या विषयाचा अभ्यास करताना मला जे काही जाणवलं आणि त्यातून माझं असं मत बनलं, मी या निष्कर्षाप्रत आलो की जो इतिहास खरा घडला तसा शिकवलाच नाही किंवा त्याला इतकं रंगरूप बदललं त्याचं की अगदी तो विकृतच वाटावा अशी परिस्थिती आहे. आम्हाला असं सांगितलं गेलं की हैदराबादला किंवा एकंदरीतच भारताला अहिंसेने, सत्याग्रहाने, हृदय परिवर्तनाने, विनंतीने, माणुसकीची जाणीव दिल्याने ब्रिटिश सरकारला स्वातंत्र्य मिळालं. पण हे असं घडलं का हो? नाही. जेव्हा वस्तुनिष्ठ आपण इतिहासाचा अभ्यास करू लागतो, ऑब्जेक्टिव्ह ॲनालिसिस करू लागतो, तेव्हा तसं काही चित्र दिसत नाही. ज्या इंग्रजांनी हातात शस्त्र घेऊन या देशावर सत्ता मिळवली ते चरख्याला घाबरले, अहिंसेला घाबरले, त्यांचं हृदय परिवर्तन झालं. ज्या निजामानी रजाकाराच्या मदतीने किंबहुना त्यांच्याच पोलिसाने इथल्या हिंदू जनतेवर अनेक अन्याय अत्याचार केले, तो काय अहिंसेला आदर देण्या इतकं सज्जन होता?
मग हे असं का शिकवलं गेलं? त्याच्या मागं काही राजकीय कारणं होती का? हेही आपण पाहावं लागेल. पण हे मात्र निश्चित आहे की हे करण्यामागे एक मोठं षडयंत्र होतं. काही लोकांना स्थापित करायचं होतं देशाचं नेतृत्व, त्यांना महात्मा बनवायचं होतं, चाचा बनवायचं होतं, क्रांतिकारक बनवायचं होतं, अहिंसेचे पुजारी म्हणून त्यांचं महिमामंडन करायचं होतं, म्हणून हे घडलं. आणि मग त्यामध्ये जे जे क्रांतिकारक जीवावर उदार होऊन लढले त्यांचं काय? सँडर्सचा वध करणारे भगतसिंह राजगुरू, रँडचा वध करणारे चाफेकर बंधू, जॅक्सनला गोळ्या घालणारा अनंत कान्हेरे, गदर पार्टी तयार करणारे देशभक्त, आझाद हिंद सेना तयार करणारे सुभाषचंद्र बोस, अभिनव भारत संघटना बांधणारे वीर सावरकर यांचं काय? शाहू फुले आंबेडकराचा महाराष्ट्र म्हणताना यामध्ये सावरकर, हेडगेवार आणि ज्ञानेश्वर कुठं जातात? यांचं काही स्थान नाही का? मग अशा एकांगी इतिहासानं जो भ्रम निर्माण केला किंवा आपलं ब्रेनवॉश केलं त्याचा पुन्हा विचार करावा लागेल, तो त्याचं पुनर्लेखन करावं लागेल, त्याचं मूल्यांकन करावं लागेल आणि ते लिखित स्वरूपात पुढं आणावं लागेल. आणि नुसतं आणूनच उपयोग नाही, तर ते शाळा कॉलेजमधून शिकवावं लागेल. हे शिकवण्यासाठी सरकारवर दबाव आणावा लागेल. एवढी तयारी आहे आपली, आज नसली तरी उद्या करावीच लागणार आहे. त्यामुळं अहिंसेनं सत्याग्रहानं स्वातंत्र्य मिळालं हा भ्रम पहिल्यांदा दूर करा. दुसऱ्यांदा असं शिकवलं गेलं हैद्राबाद मुक्ती लढ्यामध्ये की हा लढा भारत सरकार विरुद्ध निजाम सरकार यांच्यामध्ये होता. हे वरकरणी असं दिसतं, पण सत्य परिस्थिती काय होती? हा लढा हिंदू समाज विरुद्ध रजाकार असा होता. आणि मग त्याचं सेक्युलरायझेशन करण्यासाठी किंवा त्याची दाहकता कमी करण्यासाठी, त्या अन्याय अत्याचाराच्या वेदनेला लपवून ठेवण्यासाठी, झाकण्यासाठी अशा प्रकारचं नॅरेटिव्ह तयार केलं गेलं. तर हाही एक भ्रम आहे. वास्तविक वरच्या लेवलला तसाच लढा असेल, परंतु जनसामान्याचा अनुभव काय आहे तो इतिहासाचा विषय होऊ शकत नाही. पण झाला नाही, झाला नाही. आणि मी तर असं म्हणेन की हैद्राबाद मुक्ती लढा हा गांधीवादाचा पराभव आहे आणि हे मी सिद्ध करून दाखवतो.
गांधीवाद असं सांगतो की शत्रूशी अहिंसात्मक प्रतिकार केला पाहिजे, त्याला प्रेमानं जिंकलं पाहिजे, सगळेच आपले आहेत, म्हणजे ब्रिटिश सोडून. हे शक्य आहे? हे शक्य झालं नाही. ही जी पुंगी होती अहिंसेची हैद्राबाद मुक्ती लढ्यामध्ये वाजली नाही आणि त्याच गांधीवाद्यांना शस्त्र हाती घ्यावे लागले, उमरीची बँक लुटावी लागली, कॅम्प उभारावे लागले, रजाकाराशी गोळीबार करावा लागला, मरावं लागलं आणि मारावं लागलं. मग इथं गांधीवादाचं काय झालं? नव्याने विचार करा, फेरविचार करा. मार्क्सवाद 70 वर्ष टिकला नाही, गांधीवाद 35 वर्षात आडवा झाला. कारण भारतीय संस्कृती जे समाजाचे 4 आधारस्तंभ मानते त्यामध्ये एक आहे क्षत्रिय. आणि ज्या समाजाचं, ज्या देशाचं क्षात्र दुर्बल होतं, कमजोर होतं, तो समाज किंवा तो देश टिकत नाही. क्षत्रियत्वाचं जे कमजोरीकरण झालं, नपुसकीकरण झालं, त्याला जबाबदार आहे हे अहिंसेचे पुजारी. त्याची फळं आपण भोगली. तिसरा भ्रम असा पसरवला गेला की हैद्राबाद मुक्ती लढ्यामध्ये, मी वर्णन करत नाहीये, मी अनालिसिस करतो, हे लक्षात घ्या. आपण सगळे जाणते आहात, आपण हा सगळा इतिहास वाचलेला आहे, घटना वाचलेल्या आहेत, त्यावरच मी आता मूल्यांकन करतोय. तिसऱ्यांदा आपल्याला असं सांगितलं गेलं की हैद्राबाद मुक्ती लढा हा जनतेने निजाम सरकारविरुद्ध लढला. हे खरं आहे? जनतेमध्ये कोण आलं? हिंदू मुसलमानांनी एकत्रित येऊन निजाम सरकारविरुद्ध लढले असं सेक्युलर इतिहासकार म्हणतात. मी म्हणणार नाही, कारण त्यांना कुणाला तरी वरच्याला खुश करायचं असेल. ही जी प्राध्यापक मंडळी विद्यापीठामध्ये बसलेत, लातूरमध्ये काही सेक्युलर इतिहासकार आहेत, तर <clears throat> सत्य परिस्थिती जी ऑब्जेक्टिव्ह जी अनालिसिस जर आपण करायला गेलो तर तसं नाही. उदाहरण देतात दोन, फक्त एकच. शोएबुल्ला खान एक पत्रकार होता, तो निजामाच्या आणि रजाकाराच्या विरुद्ध लिहित होता, त्याला रजाकारांनी मारलं. उदाहरण नंबर 1. दुसरा सिराज उल सय्यद हसन तिरमिजी हाही काँग्रेसमध्ये होता, त्याने कुठेही सत्याग्रह केल्याची नोंद नाही. हा तिरमिजी खलिफत आंदोलनामध्ये तिथं आघाडीवर होता, म्हणून तो गांधीजीला प्रिय होता.
आणि मग त्याचं नाव ह्या काँग्रेसच्या ह्याच्यामध्ये त्यांनी घातलं. आणि या दोन उदाहरणाशिवाय तिसरं उदाहरण मला माझ्या 5 वर्षाच्या अभ्यासामध्ये सापडलेलं नाही. म्हणजे हा जो ब्रेनवॉश केला, हा जो फसवा प्रचार केला गेला की ही लढाई हिंदू मुसलमानांनी मिळून केली, हे धादांत खोटं आहे. त्यासाठी किती हिंदूंची घरं जाळली, किती हिंदू स्त्रियावर बलात्कार केले, किती मंदिरं पाडली, मूर्त्या तोडल्या, किती जागा मंदिराच्या ताब्यात घेऊन त्यावर मशिदी बांधल्या, याचा सगळा इतिहास लिहिलाच गेला नाही. तो बोलायचं तर सोडून द्या. 48 नंतर काही घडलं ना, संविधान लिहिलं, मग ती किती छान छान आहे, ह्याचं सगळं कौतुक आलं केव्हा 50ला. मग त्याच्या आधीचे 2 वर्षाचा इतिहास कुठं गायब केला? तर हा इतिहास जाणीवपूर्वक गायब केला असा माझा आरोप आहे, तक्रार आहे. ठीक आहे, तरीही आम्ही रडत बसणाऱ्यापैकी नाही. आता मी पुन्हा सांगतो की माझे काय काय आरोप आहेत. पहिला आरोप हा आहे की जेव्हा हे सामिलीकरण नव्हतं, भारतीय सैन्यानं निजामाच्या सैन्याच्या विरुद्ध लढाई केली, युद्ध झालं, त्यात निजामाच्या सैन्याचा पराभव झाला, त्यांनी शरणागती स्वीकारली, म्हणून निजामानेही शरणागती स्वीकारली. निजाम मीर उस्मान अली हा एक पराभूत राजा आहे. मग भारत सरकारने काय केलं? भारत सरकारने तिथं ताबा तर मिळवला हैदराबाद संस्थांवर, आणि राजप्रमुख कुणाला केलं? मीर उस्मान अलीला. एका पराजित राजाला राजप्रमुख करण्याचं हे जगातील पहिलं उदाहरण आहे. असं कधीच होत नाही. बरे, त्याची जी संपत्ती होती, राजाची संपत्ती ही काही वैयक्तिक नसते, राज्याची असते. आणि मग त्याची जी संपत्ती होती ती संपत्ती त्याला त्याच्याकडेच राहू दिली. त्याचे राजवाडे, त्याच्या गाड्या, त्याचं सोनं नाणं, त्याचं व्यापार, त्याची गुंतवणूक, त्याचे हरम, त्याची बायका मुले, कुणालाच काही शिक्षा नाही, काढून घेणं नाही. तुम्ही एवढे मोठे आहात ना, तुम्ही श्रीमंत आहात ना, तुमची श्रीमंती तुमच्याकडेच असू द्या. ती श्रीमंती आली होती कुठून? आमच्या शेतकऱ्याच्या, गरिबाच्या, मजुराच्या टॅक्स देऊन, लेवी देऊन जमवलेली ती संपत्ती होती. मग ती परत घेणं हे गरजेचं नव्हतं, पण ते भारत सरकारनं घेतलं नाही, म्हणजे तत्कालीन सरकारनं. त्यांना का भीती वाटत होती की त्याच्याविषयी प्रेम वाटत होतं, यावर तुमचं काय ते तुम्ही ठरवा.
माझा दुसरा आरोप असा आहे की ज्या कासिम रजवीनी या हैदराबाद संस्थांमध्ये इतका धुमाकूळ माजवला होता, अन्याय अत्याचाराची परिसीमा गाठली होती, त्याला पकडलं 48 नंतर, तुरुंगात ठेवलं, त्याच्यावर 3 खटले भरले, एक आळंदचा खटला, दुसरा बीबीनगरचा आणि तिसरा शोएबुल्ला खानच्या हत्येचा. आळंदचा खटला काढून घेतला. बीबीनगर दरोडाचा जो खटला होता त्यामध्ये त्याला 7 वर्षाची जेल झाली आणि शोएबुल्ला खानच्या हत्येचा जो खटला होता त्यामध्ये त्याला जन्मठेप झाली. त्याला गुलबर्ग्याच्या तुरुंगात ठेवलं, चंचलगुडाच्या तुरुंगात ठेवलं आणि तो म्हणाला की इथं माझं जीवन सुरक्षित नाही, मला इथं लोक मारून टाकतील. त्यांनी ते पत्र भारत सरकारच्या पंतप्रधानाला लिहिलं. आश्चर्य बघा. आणि पंतप्रधानांनी त्याची सोय हर्सूल म्हणजे पुण्याच्या येरवडा जेलमध्ये केली. असं कधी घडलंय? बारकाईनं निरीक्षण करा इतिहासामध्ये काय काय घडलं आणि हे कुणाच्या कृपेनं घडलं, हे कशासाठी चाललं होतं. तिथं तो 7 वर्षाची जेल भोगला, म्हणजे 50ला तो निकाल लागला त्याचा, 7 वर्षाची जेल भोगला. आणि त्याला असं सांगितलं की तुझी शिक्षा माफ. वा, ज्या शोएबुल्लाचं वर्णन करू करू तुम्ही आम्हाला सांगताय की यांनी देशासाठी एवढं मोठं कार्य केलं, हा मोठा गांधीभक्त होता, देशभक्त होता आणि त्याचा यांनी खून केला आणि त्या खुनाबद्दल झालेली शिक्षा माफ करून टाकली. हे कुठल्या नियमात बसतं, कुठल्या तत्वात बसतं? त्याला सोडून दिलं. खरं तर त्या माणसाला फाशी द्यायला हवी होती, त्याला जन्मठेप द्यायला पाहिजे होती. काहीही घडलं नाही. तो सुटला आणि त्यांनी सांगितलं की मला पाकिस्तानला जायचं, कारण त्याला माहीत होतं इथं जर मी राहिलो तर लोक दगडानं ठेचून मारतील, कारण अन्याय अत्याचार सहन केलेले लोक तेव्हा जिवंत होते. मग हे असं का घडलं? हे किती मोठं षडयंत्र वरपासून चालत होतं याचीही आपण नोंद घ्यावी. तिसरी गोष्ट, जी यंत्रणा कार्यरत होती त्या काळी, मग ती पोलीस असतील, न्यायालये असतील किंवा राज्य सरकारमधले अधिकारी असतील, ते अधिकारी जसेच्या तसे सेवेत चालू झाले, रुजू. म्हणजे ज्यांच्या आदेशाने अन्याय अत्याचार झाले त्यांचेही गुन्हे माफ आणि ज्यांनी केले त्यांचा तर काहीच दोष नाही, त्यांनी केवळ आदेश पाळला, म्हणून तेही पुढं तसंच चालू राहिले.
हे चुकीचं घडलं असं वाटत नाही का? याच्या पुढची गोष्ट सांगतो. निजामाचं राज्य राहिलं 225 वर्ष, 1724 ते 1948. या 225 वर्षामध्ये किती शहराची नाव बदलली? तिकडचा जर भाग पाहिला, भाग्यनगरचं हैदराबाद केलं, बाजूला सिकंदराबाद आहे, जहिराबाद आहे, आदिलाबाद आहे, करीमनगर आहे, औरंगाबाद, उस्मानाबाद, असे कितीतरी बाद आबाद आहेत. ही मोगलाच्या आधी किंवा निजाम येण्याच्या आधी या गावची नावं ही नव्हती. मग आपल्याला स्वातंत्र्य मिळालं म्हणजे काय मिळालं? स्वराज्य आलं म्हणजे काय आलं? फक्त मतदानाचा अधिकार. म्हणजे लोकनियुक्त प्रतिनिधी आले म्हणून स्वराज्य आलं. आणि हे लोकनियुक्त प्रतिनिधी यावे, लोकशाही सुरू व्हावी म्हणून आम्ही लढलो नाही. आम्ही लढलो ते आमचा धर्म संस्कृती वाचविण्यासाठी. आमच्यावर निजामाने आणि रजाकाराने जे अत्याचार केले त्याचा प्रतिकार करण्यासाठी म्हणून आम्ही लढलो. लोकशाही हे कोणत्या प्राण्याचं नाव आहे हे 1948 पूर्वी कोणालाही माहीत नव्हतं. अगदी ग्राउंड लेवलवरून तुम्ही विचार करा. बरं, इतकंच नाही, जी जी मंदिरं पाडली आणि तिथं मशिदी बांधल्या, त्याचं काय झालं? मग स्वराज्य आलं तर आपल्याला ते परत करायला हवं की नको? तेही केलं नाही, कारण त्या वर्गाला नाराज करायचं नाही ह्याचा एवढा हट्ट धरला होता त्या तथाकथित सेक्युलरवाद्यांनी की त्यांनी वाटेल ते केलं तरी चालतं. हा जो अहिंसेचा अतिरेक, सेक्युलरवादाचं एक बिभत्स नियोजन, ह्याच्यामुळं अजूनही आपल्याला खूप मोठी लढाई लढायची आहे. बघा, देशाचा इतिहास कुणी लिहिला? पहिल्यांदा ब्रिटिशांनी लिहिला, नंतर मार्क्सवादी इतिहासकारांनी लिहिला JNU मध्ये बसून. कोणता इतिहासकार इथं हैदराबाद संस्थानामध्ये येऊन खेडोपाडी जाऊन लोकांशी संपर्क करून इतिहास लिहिलेला आहे का? नाही. ज्यांनी लिहिला त्यातले समाजवादी औरंगाबादमध्ये बसून लिहित होते, काँग्रेसवाले त्यांच्या त्यांच्या तंबूत बसून लिहित होते. आणि ज्याचे कपडेही फाटले नाहीत, ज्याचा अंगावर खरचटलं नाही, ते महात्मा झाले, महान क्रांतिकारक झाले, देशभक्त झाले. आणि जे मेले, जे अंदमानात गेले, ज्यांची घरं जाळली, ते मात्र उपेक्षित राहिले.
तर ह्या खऱ्या इतिहासाला आता आपण पुढं आणायचं. असं म्हणतात, एक आफ्रिकन म्हण आहे की unless the lion speaks, hunter's story seems to be true. जोपर्यंत वाघ किंवा सिंह बोलत नाही तोपर्यंत शिकाऱ्याची गोष्ट ही खरीच वाटते. आणि आपली शिकार करणारे कोण होते तुम्हाला माहिती आहे? ब्रिटिश होते. त्याच्या आधी निजाम होता, त्याच्या आधी मोगल होते. आणि त्या सगळ्या घटनांना झाकून ठेवणारे काँग्रेसवाले होते, समाजवादी होते. ज्यांनी लिहिला त्यांनी स्वतःच महिमामंडन करून घेतलं, आमच्यामुळंच कसं झालं, त्यांच्यामुळं झालेलं नाही. म्हणून या इतिहासाचा शोध घेतला पाहिजे, सांगितलं पाहिजे, समजावलं पाहिजे. तो भाव आपल्या देशाचा, आपल्या पूर्वजाचा, पूर्वजांनी केलेल्या बलिदानाचा भाव मनात ठेवला पाहिजे, तरच आपण खऱ्या अर्थाने स्वराज्याकडून स्वातंत्र्याकडे जाऊ. म्हणून मी आता अशी घोषणा करतोय की स्वराज्य आले, स्वातंत्र्य कधी? आता तुम्ही म्हणाल या दोन शब्दात काय फरक आहे? फरक आहे. स्वराज्याचा पहिला घोष वासुदेव बळवंत फडके करतो. 1883 साली काँग्रेसचा जन्मही झाला नव्हता. हे कुणाला माहिती आहे? पण ते मला सापडलं. स्वराज्य म्हणजे आम्ही राज्य करू आणि स्वातंत्र्य म्हणजे ते तंत्रही आमचंच असेल. आज स्वराज्य आहे पण स्वातंत्र्य नाही, कारण तंत्र आमचं नाही. तंत्र कुणाचं आहे? ब्रिटिशाचं आहे. कायदे कुणाचे आहेत? ब्रिटिशाचे आहे. संविधान कुणाचं आहे? त्या लिहिणाऱ्या लोकांचं आहे. त्यांनी we the people लिहिलं, कुणाला विचारून लिहिलं? त्या बसलेल्या चार लोकांना असं वाटलं की बुवा इथं बहुसंख्य हिंदू आहेत आणि त्यांनी एक सिद्धांत मांडला की बहुसंख्य लोक अल्पसंख्यकावर अन्याय करतात. हा कुठला सिद्धांत आहे? आणि जर हा सिद्धांत खरा असेल मग इथं थोडेसे मुठभर सैनिक घेऊन आलेले मोगल राज्य कसे केले? मुठभर सैनिक घेऊन आलेले ब्रिटिश इथं राज्य कसे केले? संख्येचा विजय होत नसतो, शक्तीचा विजय होत असतो, संघटनेचा विजय होत असतो. जे संघटित असतील तेच विजयी होऊ शकतात, संख्येला काहीही अर्थ नाही. आणि मग हा बहुसंख्यकाचा सिद्धांत तिथं खोटा ठरतो आणि या चुकीच्या सिद्धांतावर संविधान लिहिलं गेलं तर त्यातही बदल करणं आवश्यक आहे. की मला आशा आहे आपण हे जे माझं केलेलं विश्लेषण आहे त्यावर चिंतन कराल, विचार कराल. आपण मला इथे येण्याची संधी दिली, मला माझे विचार मांडता आले, त्याबद्दल धन्यवाद देतो आणि इथं थांबतो. नमस्कार.